पाण्याचं बाष्पीभवन होत आहे पाण्याचे साठे मग धरणातले तलावातले विहिरीतले केटवेअर मधले सगळे साठे कमी होत आहेत काही ठिकाणी कोरड ठाक पडलेले आहे आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी आणि सर्वांनी पाण्याचा वापर हा झोपून करावा अशा प्रकारची विनंती सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व नागरिकांना करण्यासाठी मी आवाहन करतो आहे विनंती करतो आहे की पाऊस कधी पडेल का पडेल याचा अंदाज अजून आपल्याला नाही तर त्याच्यासाठी पाण्याचा विनियोग जपून करावा त्यावेळी माझी विनंती पाणी सोडण्याची मागणी होती असं आहे की ज्या ज्या वेळेला आवर्तन होत खर तर कायद्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आठ पीक पद्धत आहे परंतु आपण आठ म्हणजे फेब्रुवारी नंतर पाणी द्यायचं नाही हे धोरण आहे परंतु आपण एप्रिल मे महिन्यापर्यंत पाणी असेल तर देतो आणि त्याच्यामुळं वेगळी वेगळी पिकं शेतकरी घेतात आपण साधारणतः चार आवर्तन करतो पहिलं आवर्तन दुसरं आवर्तन तिसरं आवर्तन आणि चौथं आवर्तन तर या सगळ्या आवर्तनामध्ये डावा कालवा उजवा कालवा घोडशाखा विना ब्रांच या सगळ्याच कालव्यांना आपण पाणी देतो आणि नदीमध्ये सुद्धा बंधारे भरून देण्याच्या साठी पाणी सोडतो आणि शेतकऱ्यांची पाण्याची गरज वाढत गोड शाखा कार्याला पाणी लावून उशीर झालाय आपण यापूर्वी काही मागणी केली होती का तेवीस चारला मी पत्र दिलं होतं ते पत्र इथं आहे माननीय पाटबंधारे मंत्र्यांना आणि पाटबंधारे मंत्र्यांनी त्याच्या संदर्भात आज मीटिंग उद्या मिटिंग लावली तर त्याच्यामध्ये निर्णय होईल आणि बहुतेक उद्याच पाणी सुटेल गोड शाखेकामीप्रमाणे आंबेगाव जुन्नर शिरू तालुक्यातील पासष्ट बंधाऱ्यांची परिस्थिती सध्या गंभीर आहे तुम्ही एक लक्षात घ्या की हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प एका दर्शनाचा नाही हा प्रकल्प कोपडीचा प्रकल्प हा पाच धरणाचा प्रकल्प आहे त्यामुळे पाणी सोडताना या पाचही धरणाचं कॉर्डिनेशन करावं लागतं त्यामुळे एकच चा, एकच शाखा किंवा एकच एरिया असा विषय नाही आता जो तो माणूस आपापल्या भागात राहणाऱ्या लोकांसाठी पाणी मागणार परंतु ज्या वेळेला या सगळ्या कोकणी प्रकल्पाचा एकत्र विचार केला तर जुन्नर आंबेगाव शिरूर पाणे श्रीगोंदा hey. कर्जत आणि सोलापूरचा एक तालुका आहे करमा एवढ्या तालुक्यांमध्ये हे पाणी जात त्यामुळे पाणी सोडण्याचा विचार करताना या सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचा विचार करावा लागतो जमीन दिली त्या शेतकऱ्यांसाठी अशी राखीव तरतूद करणं शक्य नाही पाणी म्हणजे आपल्या डिंडधारण झालं डिंड आपल्या शेतकऱ्यांच्या जमीन दिल्या तर त्यांचं पुनर्वसन आपल्याच भागात झालं तर त्यांच्यासाठी काय असा कायदा करता येईल करू शकतात असं काही कायदा नाही असा कायदा करणं मला वाटत तेवढं शक्य पण होणार आता ज्यांनी जमिनी दिल्या पण आदिवासी भागातली सतरा गाव होती त्या सतरा गावांच काय त्यांना जमिनी पण नाही त्यांना घर पण नाही त्यांना प्यायला पाणी नाही शेतीला पाणी नाहीये त्यांना आपल्याकडे पुनरसन झालं आपल्याच काम करता राहिलेत ना बाकीचे उरलेले आहेत ना सतरा गावात पुरतं तुम्ही बोलता ठीक आहे त्यांना एका जमेल दिला काही लोकांना त्याच्यापेक्षा ज्यांना अजिबातच पाण्याचा घेऊन नाही ते लोक आहेत ना त्यांच्यासाठी काय करायचं आपल्यासाठी दोनदा दोनदा करायचं आपण जमीन दिली म्हणून पाणी राखून ठेवलं हो। त्यांनी जमीन दिली त्यांच्यासाठी काय राखून ठेवलं हो। तुम्ही खर तर पत्रकारांच्या संमेलनामध्ये असे विषय घ्यायला पाहिजे जे चांगली चर्चा झाली असते परत काहीतरी घ्या त्याला काय पत्रकार असं काय नाही कधी एखादा शेतकरी मिळाला घ्या पाणी कारखान्याचे पुढाकार घ्या